yawal येथील जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये मोठ्या उत्साहात वार्षिक स्नेहसंमेलन पार पडले. या स्नेहसंमेलनामध्ये विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करीत उपस्थितांचे लक्ष वेधले. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. yawal येथे जे टी महाजन इंग्लिश मीडियम स्कूल आहे. या स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. या स्नेहसंमेलन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष शरददादा महाजन हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून भालोद आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर फिरोज तडवी, संस्थेचे संचालक उल्हास निंबा चौधरी, सुहास महाजन, नितीन महाजन, जिल्हा परिषदचे माजी गटनेता प्रभाकर आप्पा सोनवणे, भाजपा शहर अध्यक्ष डॉक्टर निलेश गढे, शाळेच्या प्राचार्य रंजना महाजन, प्राचार्य डॉक्टर किरण खेट्टे, I T आयचे प्राचार्य गिरीश वाघुर्दे हे उपस्थित होते. या प्रसंगी कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन प्राचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या वेशभूषा साकारून उपस्थितांचे लक्ष वेधले. या कार्यक्रमात लोकनृत्य, कोळीनृत्य, भांगडा नृत्य तसे विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून त्यांनी उपस्थितांचे लक्ष वेधले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत तळेले, प्रीती भार्गव यांनी केले, तर आभार प्रेरणा भंगाळे यांनी मानले. या स्नेहसंमेलन कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, I T आयचे सर्व शिक्षक यांनी परिश्रम घेतले. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.
Today's guests have been arrived on the stage for the annual.
बनाने की देवों ने रीत चलाई है, छोटे बड़े सब करते खाते हैं शीश ने श्री विद्या देव पापा दीपक ज्योति नमोस्तुते नमोस्तुते आत्मज्योति प्रदीप्ताय ब्रह्म ज्योति। हमारे देखो आज हमारे कार्यक्रम का शुरू हो गया उद्घाटन। चलो जोरदार तालियों से।
गा रे गा रे सा गा रे गा रे सा.
महाजन महाजन भाऊ, दुसरे संजय भाऊ महाजन, सौ आरतीताई महाजन, गडे साहेब, उपस्थित असलेले सर्व मान्यवर पालक, त्यांच्या आई भगिनी, त्याचप्रमाणे या शाळेचे होतोय. हे मला पण आनंद याचा आहे की शरददादाच्या या शाळेमध्ये माझा पुतण्या सुद्धा इथं, पुतण्याचा मुलगा सुद्धा या शाळेमध्ये आहे. हे माझ्या या इंग्लिश स्कूलमध्ये माझ्या नातूला टाकलं पाहिजे, कारण या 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 शिक्षण कुठं घ्यायचं असेल जर मुलावरती चांगले संस्कार पाहिजे, इंग्लिशमधून त्याला काहीतरी समजलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे आणि तसे संस्कार.
गॅदरिंगच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले, या ठिकाणी आपल्या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, सातत्यानं ज्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी आम्हाला मिळतं असे आदरणीय उल्हासदादा चौधरी, त्याचप्रमाणे आत्ताच आपल्याला या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन ज्यांनी केलं असे आमचे मित्र आदरणीय प्रभाकरप्पा सोनवणे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र डॉक्टर निलेशजी गडे, त्याचप्रमाणे आमचे संचालक आदरणीय नितीनदादा महाजन, प्राचार्य जी जी वाघुडदे सर आणि या ठिकाणी ज्यांचं खऱ्या अर्थानं कौतुक केलं पाहिजे असे आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका रंजना महाजन मॅडम, त्याचप्रमाणे इंग्लिश मीडियमचे प्रिन्सिपल डॉक्टर किरण खेट्टे सर, उपस्थित त्यांचे सर्व स्टॉफ, शिक्षकेतर कर्मचारी आणि बंधूंनो, बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी अतिशय उत्साहाचा सोहळा आपण या ठिकाणी साजरा करतोय.
Function. Honorable Shri Doctor Firaj Tadvi, the chief guest of today's function.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
विघ्नेश्वर तू एकदंत तू लंबोदर तू विनायका तू कल्लोळेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वर मोरया, वक्रतुंड तू गजमुखा.
तू सिद्धिविनायका.
असं नृत्य.
पूरब से जब सूरज निकले, सिंदूरी फल छाए. पवन के पग में नूपुर बाजे, मयूर मन मेरा गाए. पवन के पग में नूपुर बाजे, मयूर मन मेरा गाए, मन मेरा गाए. नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
माझ्या ढवळ्या ढवळ्यानी पावळ्याची खातो कष्टाची भाकरी. के होला भन मायाको ओख.
धरती ऊपर.
मेरे गोली मेरे तेवर में तहजीब गोली जैसे जैसे बंदूक की गोली मेरे तेवर में तहजीब की रंगीन रंगोली जैसे गीत में होली मेरी जीवन की दशा थोड़ी रस्तों का नशा.
स्कूल है। देखना, एक दिन यही हमारी जिंदगी का सहारा बनेगी.
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणार, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं.
हाय तुझ्या हाताने मांग भरून दे, सुखा दुःखाची साथी तुझी होणारी. हाय तुझ्या हाताने घास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे, होटाची लाली नी कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी.
होलिका जले शत्रु लोक में मिले. मेरा छोटा सा ये काम कि जो केसरी के लाल मेरा.
Stop. Good evening, ladies and gentlemen. We are tonight's entertainment.
मेरी मर्जी. मैं चाहे ये करूं, मैं चाहे वो करूं, मैं चाहे यहाँ जाऊं, मैं चाहे वहां जाऊं. गोरे को मैं कहूं काला, नदी को मैं बोलूं नाला, चाबी बिना खोलूं ताला. मेरे बारे में कुछ कहना नहीं, चुपचाप बैठे रहो, बोलना नहीं. मुझे समझाना मत झूठ सही, चाहे पी जाऊं मैं चाय कॉफी डाल के दही.
मरेगा भी यहीं, जिएगा भी यहीं। जीना यहाँ, मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ। जीना यहाँ, मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ। जी चाहे जब हमको आवाज दो, हम हैं वहीं, हम थे जहाँ, अपने यही दोनों जहाँ, इसके सिवा जाना कहाँ।
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.